मोड आलेल्या मूग आणि मटकीची उसळ कमी वेळेत कमी साहित्यात कुकरमध्ये बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार मोड आलेल्या मूग आणि मटकीची सुकी उसळ. त्यासाठी आपल्याला लागेल एक वाटी मोड आलेली मटकी, एक वाटी मोड आलेले मूग आणि एक मीडियम साईज बटाट्याच्या फोडी. बटाटा ऑप्शनल आहे, नाही घेतला तरी चालेल. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून ताव्यात दोन ते तीन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप, वरून अर्धा चमचा तेल घालून घेऊया. सुक्या खोबऱ्याचे काप मिडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिटांपर्यंत हलक्या सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. सुकं खोबरं हलक्या सोनेरी रंगावर भाजून घेतल्याने उसळची चव वाढते. सुकं खोबरं मी दोन मिनिटांपर्यंत भाजून घेतले. त्यात आता आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घालून खोबऱ्यासोबत आलं लसूण मीडियम फ्लेमवर काही सेकंदापर्यंत भाजून घेऊया. अर्ध्या मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे आलं लसूण मी खोबऱ्यासोबत व्यवस्थित भाजून घेतलंय. गॅस बंद करून भाजलेलं साहित्य प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं आलं लसूण खोबरं दोन ते तीन चमचे कोथिंबीर घालून पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून जाडसर वाटण तयार करून घेऊया. मीडियम फ्लेमवर कुकरमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून मोहरी घालूया. मोहरी तेलावर फुटल्यानंतर त्यात अर्धा टीस्पून जिरं, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या लांब चिरलेल्या घालायच्या. तेलावर काही सेकंद फोडणी परतल्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरलेले ते घालून घेऊया. कांदा आपल्याला मीडियम फ्लेमवर दोन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलक्या गुलाबी रंगावर परतून घेऊया. कांदा मी व्यवस्थित परतून घेतला. त्यात आता वन फोर टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद घालून कांद्यासोबत हळद आणि हिंग काही सेकंद परतून घेऊया. त्यात आता दोन मीडियम साईज बारीक चिरलेले टॅमॅटो घालून मीडियम फ्लेमवर टॅमॅटो आपल्याला एक ते दीड मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो मीडियम फ्लेमवर चांगल्या प्रकारे परतून झालाय. त्यात आता मिक्सरमधून तयार केलेलं वाटण, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया. कांदे आणि टमॅटोसोबत सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर त्यात एक मीडियम साईजच्या साल काढलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेऊया. बटाट्याच्या फोडी मीडियम फ्लेमवर एक मिनिटापर्यंत परतून घेऊया. बटाटे मसाल्यासोबत व्यवस्थित परतून झाले. चवीनुसार मीठ घालून परत एकदा अर्ध्या मिनिटापर्यंत सर्व मसाला चांगल्या प्रकारे परतून घेऊया. मसाला चांगला परतून झाला. त्यात आता मोड आलेली मटकी, मोड आलेले मूग घालून मसाल्यासोबत मूग आणि मटकी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. मसाल्यासोबत मूग आणि मटकी मीडियम फ्लेमवर दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत मूग आणि मटकी आपल्याला परतून घ्यायची आहे. दोन मिनिटांपर्यंत मूग, मटकी, बटाटे मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घेतली. बटाटा, मूग, मटकी शिजण्यासाठी त्यात एक कप पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर मसाला, मूग, मटकी चांगल्या प्रकारे एकदा परत मिक्स करून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता कुकरचं झाकण बंद करून शिटी लावून मिडियम फ्लेमवर दोन शिट्या घ्यायच्या. दोन शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर उघडायचा. चमच्याने उसळ खालीवर करून मिक्स करून घेऊया. मूग आणि मटकी चांगल्या प्रकारे शिजले. बटाटासुद्धा व्यवस्थित शिजला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. सकाळच्या टिफिनसाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी कुकरमध्ये काही मिनिटात तयार होणारी मोड आलेल्या मूग आणि मटकीची भाजी किंवा उसळची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.